नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी. आज सोपानदेवांचा समाधी दिवस असतो. नामदेवांचा एक अभंग आपण पाहूया. धूप आणि दीप उजळल्या ज्योती, तेव्हा ओसंडती अवघे जन. सोपान वटेश्वरे केला नमस्कार, उतरले पार भवसिंधू. घेतले तीर्थ तच झाले विकळ, झाकियले डोळे ब्रह्मबोधे. निवृत्ती मुक्ताई राहिली बाहेरी, आता तुम्ही हरी सांभाळावे. देव ऋषीश्वर निघाले बाहेर, केला नमस्कार नामदेवी. श्री ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यावर धाकट्या सोपानालाही आपल्यातील चैतन्य नष्ट झाल्यासारखं वाटू लागलं आणि पुढे लगेचच महिन्याभराने सोपानदेवांनी जीवनकार्य आटोपते घेऊन या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या समाधीप्रसंगीही नामदेव महाराज साक्षीदार होतेच. सोपानदेवांच्या सर्वांना चटका लावून जाणाऱ्या या समाधीचे वर्णनही नामदेवांनी अत्यंत जिव्हाळ्याने आणि आर्ततेने केले. सासवड या गावी कऱ्हा नदीच्या तीरावर सोपानदेवांनी समाधी घेतली. या प्रसंगावर नामदेवांनी अनेक अभंग लिहिले आहेत. एका अभंगात मोठ्या प्रत्ययकारी पद्धतीने हा प्रसंग निवेदला आहे. देव म्हणे नाम्या मार्गशीर्ष गाढा, जावे सासुवडा उत्सवासी. सोपानासी आम्ही दिधले वचन, चला अवघे जण समुदाय. हा विठ्ठलाचा आदेश होता. नामदेवांसह सर्व संत मंडळी समाधीस्थानी उपस्थित झाली. सोपानांनी गुरुला नम्र भावाने नमन केले व संतजनांना समाधी घेण्यासंबंधी आज्ञा मागितली. उत्तमातील उत्तम असा मार्गशीर्ष महिना, कऱ्हा नदीचा तट, सासवड हा पुण्यभूमी असलेला गाव आणि प्राचीन असे स्थळ सोपानदेवाच्या समाधीला निवडले. सद्गुरू निवृत्तीनाथ मुक्ताईंबरोबरच रुक्माई वल्लभ आले आहेत. नामदेव पुंडलिक चालत येत आहेत. एकादशीला हरिकीर्तन झाले. संतांनी क्षेत्र प्रदक्षिणा घातली. त्याच वेळेला निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई यांचे अंतःकरणे उद्विग्न झाल्याने स्वतः पांडुरंगाला सामग्रीची व्यवस्था करावी लागली. पूर्वीचे वटेश्वराचे स्थान असलेले तेथून पाताळाकडे जाण्याचा रस्ता आहे, जेथे जी शिळा होती ती काढली आणि समाधी उघडी केली. तेथे समाधीस्थळांमध्ये सुंदर असं आसन होतं. त्यावर मृगचर्म अंतरलेलं ऋषींना, संतांना, सगळ्यांना बघायला मिळाले. नंतर सोपानदेवांनी निवृत्तीनाथांना नमस्कार केला. त्यांना गंध, अक्षता, फुले अर्पण करण्यात आली. सोपानदेवांनीही आकाशाची पूजा केली. आकाशात मेघ जमले, विजा लखलखत होत्या, सर्वत्र तेज प्रकाशले होते.
नामदेव म्हणतात, ते पवित्र स्थळ सोपानदेवांनी आम्हाला दाखविले. पांडुरंगाने अनादि अनिर्वचनीय माया दूर केली आणि त्यामुळे निवृत्तीनाथ व मुक्ताबाई यांचे दुःख दूर झाले. देह हा नाशवंत आहे, तो शेवटी नाश पावणारच. तेव्हा अशा अनित्य देहाची संगती करण्यात पुरुषार्थ तो काय, हे जाणून विवेक करून त्यांनी आपले मन शांत केले. मग देवाच्या आज्ञेने निवृत्तीनाथांनी समाधीची जागा साफ केली. समाधीची वेळ झाली. विलंब होणार नाही हे पाहिले पाहिजे असे नामदेवांनी सांगितल्यावर सोपानदेवांनी देवांना नमन केले. अनेकांनी डोळ्यांना पदर लावले. दुःखाचा सागर उचंबळला. सर्वजण सोपानाचा निरोप घेऊन दूर होत. नामदेव म्हणतात, धूप व दीप प्रज्वलित झाल्यावर सर्वजण दुःखातिरेकाने रडू लागले. सोपानदेवांनी वटेश्वराला नमस्कार केला आणि भवसिंधू पार झाले. तीर्थ घेतल्यावर सर्वजण व्याकुळ झाले. सोपानदेवांनी ब्रह्मबोधाने आपले डोळे बंद करून घेतले. सद्गुरू निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई हे बाहेर राहिले. त्यांनी हरीला विनंती केली की यापुढे आपण रक्षण करावे. देव आणि ऋषीश्वर बाहेर निघाले. असं असताना नामदेवांनी त्यांना नम्रपणे नमस्कार केला. समाधीवर शिळा घातली. सर्वांनी टाळ्यांचा गजर केला. निवृत्ती व मुक्ताबाई दोघे दुःखातिरेकाने गुडघ्यात मान घालून बसले. तेव्हा पांडुरंगांनी समजूत घातली. सर्व रात्रभर कीर्तन झाले. सर्वांनी समाधीला प्रदक्षिणा घातली. त्यावेळी भावंडाची झालेली व्याकुळ स्थिती नामदेवांनी चित्रित केली. ते अतिशय करुणास्पद चित्रण वाचून आजही वाचकांचे डोळे पाणावतात. एकनाथ महाराज म्हणतात, सोपानदेव नाम पावन परम आणिक उत्तम जप नाही. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.